आता याच गावातील विजय फडतरे हे पण आंबा उत्पादक शेतकरी आपल्यासोबत आहेत, तर त्यांच्याकडं थोडक्यात जाणून घेऊया. विजय दादा, आता ऊस पण तुम्ही करताय, आंब्याची पण लागवड आहे, फळपिकामध्ये कसं काय, फळपिकाकडे कसं काय पाहता तुम्ही? म्हणजे ऊस पीक किंवा ही बाकीची पिकं कशा पद्धतीने नियोजन असलं पाहिजे काय?
एक शेती करत असताना जर पिकाचं नियोजन करायला लागलं आणि शेती जादा असेल 1, 2, 4 एकरापेक्षा, तर बहुवर्षीय पीक म्हणून फळबागेकडं नक्कीच बघितलं पाहिजे.
हं, हं. बघितलं पाहिजे. बरोबर
त्याच्यापासून जे अर्थार्जन होतं ते फिक्स स्वरूपात राहतं आहे.
बरोबर बरोबर.
जसं वार्षिक पीक म्हणून ऊस येतं, तसं बहुवर्षीयमध्ये फळबागेमध्ये चांगलं.
हं. 25 वर्षापर्यंत टेन्शन नाही राहत आपल्याला, दरवर्षी फक्त झाडांचं नियोजन करणं गरजेचं आहे.
हां, नियोजन करणं.
आता तुम्ही ह्याच्यात सांगा, 14 बाय 3 ही जी लागवडीची पद्धत आहे, म्हणजे अतिघन पद्धतीनं लागवड केली जाते, आणि आधी आपण जी लागवड बघायचो ती आंब्याची लागवड वेगळ्या पद्धतीनं असायची, तर काय ह्याच्यातले फायदे काय आहेत ह्या घन लागवडीतले काय?
आता घन लागवडमधील जर हायडेन्समधले फायदे बघितलं तर आता कृषी खात्याच्या नियमानुसार 40 झाडं एकरात बसतात.
बरं.
आता ती जर तिसऱ्या वर्षी उत्पादन काढलं 40 झाडाचं आणि तिसऱ्या वर्षी प्रति प्लांट जर 3 ते 5 किलो निघालं तर ते 200 क्विंटल, 2 ते 3 क्विंटल निघाल ना, बरोबर का नाही?
हं. ओके. हं, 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 हं.
तर त्याच्याऐवजी 1000 झाडात जर 5 किलोने काढलं तर ते 5 टनमध्ये जाईल.
बरोबर बरोबर.
आता ही जी अडचण येणार ना पुढं आपल्याला की बाबा दाटी झाल्यानंतर काय होईल, काय त्याचे काही दुष्परिणाम जाणवतील का, तर त्यावेळेला विचार केला जाईल बदले एखादं झाड काढायचं न काढायचं, बरोबर.
हं. काढायचं. हां हां हां.
पण हे आम्ही अगोदर आंबा तज्ञ जे आमचे राजगोंडा पाटील वगैरे आहेत त्यांच्याकडनं आपण मार्गदर्शन घेत होतो, तर त्यांचं प्लॉट व्हिजिट केली, तिकडचं पहिलं प्लांटेशन बघितलं, उत्पादन बघितलं, नंतर आपण हा प्रयोग केला आहे.
हं, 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 हं. ओके ओके ओके. बरोबर. म्हणजे पारंपरिक पद्धतीपेक्षा ह्या पद्धतीमध्ये चांगल्या पद्धतीनं उत्पादन निघू शकते.
चांगल्या पद्धत निघू शकता.
मार्केटकडे कशा दृष्टीनं बघताय तुम्ही? कारण सध्या सगळ्याच गोष्टींचं मार्केट व्हॉलाटाईल आहे. म्हणजे तुमचा आंबा आला, तुम्ही केळीचं मार्केट मारून टाकलं, आत्ता आता केळीचं मार्केट 9-10 रुपयावर आलं आहे. म्हणजे असं आहे की मार्केट व्हॉलाटाईल आहे. आंब्याच्या मार्केटकडे कसं पाहताय तुम्ही?
आंब्याच्या मार्केटकडं पाहत असताना म्हणजे मला असं म्हणायचं, कुठल्याही फ्रूट मार्केट पाहत असताना आपण क्वालिटी जेवढी मेंटेन करू, आपल्याकडे क्वालिटी जर मटेरियल असेल तर नक्कीच मार्केट आपल्याला चांगलं लाभेल.
हं. बरोबर. हां. राईट.
कारण काय होतं, प्रत्येकजण म्हणतो याला दर नाही, त्याला दर नाही, पण चांगल्या उत्पादनाला नक्की दर आहे.
दर आहे. बरोबर
तर आपल्याला चांगलं उत्पादन घेण्यासाठी जे काय करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आमचा नक्की राहतो आहे.
बरोबर
मग आपोआपच त्याचं अर्थार्जन होत राहतं आहे.
बरोबर. म्हणजे मार्केटच्या दृष्टीनं आपल्याला उत्पादन क्वालिटी प्रोड्यूस तयार करणं गरजेचं आहे.
हां,
म्हणजे ती एक्सपोर्टसाठी सुद्धा तो माल जो आपला आहे तर तो बाहेर जाऊ शकतोय. मित्रांनो, हे बघा की कुठल्याही पिकाकडे बघताना जसं त्यांनी सांगितलं तसं क्वालिटीवर आपण सगळ्यात पहिलं लक्ष दिलं पाहिजे. ज्याला तुमची क्वालिटी फळ पिकात तर खूप महत्त्वाची आहे. ऊसासारख्या पिकामध्ये कारखान्याला जातोच, त्यामध्ये क्वालिटीचं एवढं महत्त्व येत नाही. पण जर आंबा तुमचा चांगला असेल, डाग आलेला नसेल, कुठं फ्रूट फ्लायचा अटॅक नसेल, क्वालिटी चांगली असेल, साखर नसेल, तर त्याला किंमत चांगल्या पद्धतीनं मिळायला चालू होते. फक्त एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, केशर निवडण्यामागचं कारण काय? म्हणजे का केशरच का, की दुसऱ्या जाती येऊ शकत नाहीत का? केशरचा परफॉर्मन्स चांगला आहे?
ते तुम्ही म्हणताय ते बरोबर. आपण हापूसच्या काही बागायतदारांच्या गाठीभेटी घेतल्या, त्याच्यानंतर लंगडा वगैरे ज्या बाकीच्या व्हरायटी आहेत, तर त्याचा अभ्यास करत असताना जो खटाव मानसारखा परिसर आहे यामध्ये सक्सेस असणारे फक्त केसरचे शेतकरी जाणवले मला.
बर बर जाते. बरोबर बरोबर.
आणि त्या म्हणजे बऱ्या ते दरवाजा म्हणजे भिंत आपल्या घराच्या बाजूला 10-5 रोपं लावणारे असतील किंवा एकरावरती लागवड करणारे असतील, तर त्यात हीच जात फक्त इथं शूट होणार आहे. आणि त्याचा अनुभव बी आम्हाला असा आला की 10,000 प्लांटमधले आमचे 1% सुद्धा डॅमेज नाही झालं झाड, डेट नाही झाली.
ओके. बरोबर, डेथ नाही झाली. Okay okay.
म्हणजे डायरेक्ट कोकणातून आपण झाड उचलतोय समुद्र किनारपट्टीमधून आणि दुष्काळीजन्य परिस्थितीमध्ये लावतोय, तर येईल का नाही हा सुद्धा आपल्याला शंकाच होती मनात, म्हणजे ही व्हरायटी वटेल का न वटेल का, पण ते सक्सेस झालं.
आणि इथं लावतोय. बरोबर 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 बरोबर. बघा मित्रांनो, ह्या पद्धतीने जर तुम्ही तुमच्याकडं जर एक 5, 6, 10 एकर जमीन असेल तर थोडी जमीन एका पिकाकडं, थोडी आंबा या पिकाकडं जर तुम्ही वळवली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या पद्धतीनं आंब्याचं उत्पादन किंवा बाकी पिकाचं उत्पादन येऊ शकते. अशा पद्धतीनं जर नियोजन करायचं असेल तर ह्या शेतकऱ्यांचा नंबर तुम्हाला इथे स्क्रीनवर देतो, जरूर यांना फोन करा, कॉन्टॅक्ट करा, यांच्या बागा बघा आणि आपणही अशा पद्धतीनं ह्या प्लॉटचं नियोजन करू शकतो. धन्यवाद.
ठीक आहे.